Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. श्री सार्वभौम शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या शिवयोग समाधीवरील श्री कपिल सिद्ध मल्लिकार्जुन लिंग व सिद्धरामेश्वर लिंग योगीनाथ लिंगास मागच्या आठवड्यामध्ये कांतीलेपन वज्रलेपन काम चालू होतं. ते काम पूर्ण झालं असून आज रोजी रविवारी वासरे शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळ शोभन नाम संवत्सर मार्गशीर्ष मास कृष्णपक्ष एकादशी तिथी रोज दिनांक सात एक दोन हजार तेवीस रोजी रुद्राभिषेक, मंत्रघोष, महाआरती करून श्री जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी व पुरोहित यांच्या हस्ते पूजन करण्यात आलंय. पूजेनंतर व भक्त भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आलेलं आहे. भक्त भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर देवस्थानचे अर्चक पुजारी वहिवाटदार समस्त हब्बू मंडळ यांनी केलंय. या कार्यक्रमात श्री वीरशैव वैदिक मंडळ सामाजिक संस्था सोलापूर, श्री विश्वनाथ हब्बू, केदार हब्बू, आनंद हब्बू, गुरुराज हब्बू, मल्लीनाथ हब्बू, दयानंद हब्बू.
वार्याय च प्रतरणाय च उतरणाय च आतर्याय च दाध्याय च नमः सुत्याय च पीण्याय च नमः सिकत्याय च प्रवायाय च.
नमः प्रतरणाय चोदरणाय च नमः आतर्याय च नमः च वीण्याय च नमः च प्रवायाय च।
त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्
यामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमेव.
पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿಲ್ರಿ ಹತ್ತರದ ಏನಿಲ್ರಿ, ಫಕ್ತ ನೀರಾಗ ಕಲಸದ್ರಿ.
हस्त परिकल्पयामि गन्धद्वारां
दुरादर्शां नित्यपुष्टां करिषिणीश्वरीं सर्वभूतानां तामेवोभयोभय श्रियं महां
ಶಾಂ ನಿತ್ಯಪುಷ್ಟಂ ಕರೀಷಿಣೀಶ್ವರಿಗುಂ ಸರ್ವಭೂತಾನಾಂ ತಾಮೇವ ಅಕ್ಷತ ಹಾಕ್ರಿ.
दिव्यपरिमळगन्धं धारयामि.
ಗಂಧಂ ಧಾರಯಾಮಿ.
विमलं त्रिगुणाकारं
आकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं मे कबिल्वं शिवार्पणम्।
ಗುಣಾಕಾರಂ ತ್ರಿನೇತ್ರಂ ಚ ತ್ರಿಯಾಯುಧಂ ತ್ರಿಜನ್ಮ ಪಾಪ ಸಂಹಾರಂ ಏಕಬಿಲ್ವಂ ಶಿವಾರ್ಪಣಂ.
पत्राणि धारयामि. प्रियवरसम्बोधं
ಅಂಬೋಧಂ ನಾನಾಗುಣ ಸಂವಿಧಂ ಆನಂದ ಸ್ವರೂಪಂ ಪುಷ್ಪಂ ಪ್ರಿಯತಾಂ ಪುಷ್ಪಾಣಿ ಸಮರ್ಪಯ.
नानाविध परिमळपत्रपुष्पाणि धारयामि.
विश्वेशजाताय विश्वादिबीजाय श्रीविश्ववन्द्याय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलं वरवृन्दवन्द्याय मङ्गलं वरचरणीतिबोधाय मङ्गलं गुरुरूपधाराय गुरुराधिराजाय परिभूतदेहाय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलं भवमूलभङ्गाय मङ्गलं शिव शिवलिङ्गसङ्गाय मङ्गलम्।
ಶಿವ ಮಂಗಲವನು ಕೊಡು ಬೇಗ, ಶಿವ ಮಂಗಲವನು ಕೊಡು ಬೇಗ, ಭವದೋಖ ಬರಲು ಬೇಗ, ಭುವಿಗವತರಿಸಿದ ಕಾರಣವ ಜಗದೊಳು ನೆನೆಯುತ್ತ ಗುರುದೇವ. ಇದ್ದ ಗುಣಗಳೆಲ್ಲವ ಮರತಿ, ಇದ್ದ ಗುಣಗಳೆಲ್ಲವ ಮರತಿ.
ಸ್ತೋತ್ರ ಗುಣದಿ ಮನವಂದಿರದೆ.
ಕೊಡು ಬೇಗ ಶಿವಮಂಗಲವನ್ನು ಕೊಡು ಬೇಗ ಭವದೋಕದಿಗಳಲೋಹೆ ಬೇಗ.
नमस्कार सोलापूरकर, JanadarpanNews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी प्रतिनिधी योगीनाथ स्वामी. आपण आलेलो आहोत ग्रामदेवता श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या मंदिरामध्ये. यात्रेचे अवघ्या काही दिवसावरच आलेले आहे. यात्रेची लगबग आपल्या सोलापूर शहरामध्ये अर्थात ग्रामदेवताची यात्रा ही मोठ्या उत्सवात साजरा होत असते. यात्रेची लगबग सुरू झालेली आहे. आपल्यासोबत काही हब्बू पुजारी आहेत, आपण त्यांच्या जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात, कारण आज योग समाधीवरती अकरा पुरोहितांचा मंत्रोपचारात रुद्राभिषेकाची पूजा झालेली आहे. याचा अर्थ काय आणि कशासाठी ही पूजा होते, आपण ते जाणण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार. आजचा रुद्राभिषेक प्रथम झालेला आहे, अकरा पुरोहितांचा शुभ मंत्रोपचार, त्याचं महत्त्व काय आहे?
श्री सिद्धरामेश्वरांच्या शिवयोग समाधीवरील लिंगांना काही इजा झाली होती. ते म्हणजे वाप पूजा करून करून ते झीज होत जाते, तसं त्याची किरकोळ झीज झाली होती. ते झीज भरून काढण्याकरता त्याच्यावरती कांती म्हणून एक लेप लावला जातो. तो लेप लावण्याचा लावण्यास सोळा सतरा डिसेंबरपासून प्रारंभ करण्यात आला होता. तो सत्तावीस डिसेंबरपर्यंत त्याला लेपनचं काम चाललं होतं. त्यानंतर दहा दिवसासाठी त्याला वाळवण्यासाठी ठेवलं जात असतं. सध्या वीस दिवसापासून लिंग दर्शनासाठी बंद होतं व त्याच्यावरती लेपनचं काम चालू होतं. ते काल आज रविवारी त्या लिंगाची पुन्हा लोकांना दर्शनासाठी व पूजेसाठी खुलं करण्यात आल्यामुळे अकरा पुरोहितांना बोलवून पुजारींकडून त्याची विधिवत पुन्हा पूजा करून आजपासून पुन्हा पूजेसाठी व दर्शनासाठी दोन्ही लिंग.
श्री श्री एक हजार आठ मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या नेतृत्वाखाली हा संपन्न पूर्ण विधी झालेला आहे. मी प्रतिनिधी योगीनाथ स्वामी, JanadarpanNews चॅनल, सोलापूर.
शिवशंकर हब्बू, सोमशेखर हब्बू, समस्त हब्बू परिवारातील सदस्य उपस्थित होते. भक्त भाविकांसमवेत हा कार्यक्रम करण्यात आला. या कंठी लेपनाचे वज्रलेपनाचं काम श्री राजेश बोथेकर, राहणार फलटण, जिल्हा सातारा यांनी केलंय.